महालपाटणे विविध कार्यकारी सोसायटीच्या तज्ज्ञ संचालकपदी महेंद्र आहिरे व पुंजाराम आहिरे यांची एकमताने निवड. महालपाटणे दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी येथील विविध कार्यकारी सोसायटीच्या तज्ज्ञ संचालकपदी श्री महेंद्र दिनकर अहिरे आणि श्री पुंजाराम भिला अहिरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते तज्ज्ञ संचालक सागर मधुकर भाटेवाल आणि अशोक बाबूराव खैरनार यांच्या रिक्त जागांवर ही निवड प्रक्रिया पार पडली. निवड प्रक्रियेसाठी सोसायटी सचिव साहेबराव वामन देवरे यांच्या उपस्थितीत विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. तज्ज्ञ संचालक श्री पुंजाराम भिला अहिरे यांच्या नावाचा प्रस्ताव सोसायटी सदस्य दादाजी भागा अहिरे यांनी मांडला, तर अनुमोदन केदा सखाराम बच्छाव यांनी दिले. दुसऱ्या तज्ज्ञ संचालकपदी श्री महेंद्र दिनकर अहिरे यांचे नाव छबुदागा भामरे यांनी सुचवले आणि त्यास शिवाजी दोधा अहिरे यांनी अनुमोदन दिले. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते दोन्ही तज्ज्ञ संचालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन रामभाऊ जीभाऊ पाटील, व्हाईस चेअरमन साहेबराव केदा देवरे, संचालक दादाजी भागा अहिरे, शिवाजी दोधा अहिरे, विनोद बाबूराव ठाकरे, नानाजी भागा अहिरे, बाबूराव त्र्यंबक बच्छाव, उत्तम गंगाधर बच्छाव, वसंत नामदेव भाटेवाल, सौ संगीता वसंत सोनवणे, गंगाबाई अमृत जोंधळे तसेच मावळते तज्ज्ञ संचालक अशोक बाबूराव खैरनार, सागर मधुकर भाटेवाल उपस्थित होते. निवड प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सोसायटी मदतनीस पोपट सस्ते, डी के अहिरे सर यांनी विशेष परिश्रम घेतले. नवनियुक्त तज्ज्ञ संचालकांचे गिरणेश्वर मित्रमंडळ ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले आणि पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.